अकोला लोकसभा मतदारसंघ यामध्ये जवळजवळ 62-63% मतदान झालं असून 8065 एकूण मतदार या मतदारसंघामध्ये होते. येथे BJPचे अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे अभय पाटील यांच्यात महत्त्वाची लढत आहे. कोण निवडून येईल हे अद्यापही सांगता येणार नाही आहे, कारण या मतदारसंघातील विधानसभा जे सदस्य असतात, खासदार आमदार असतात, त्यांनी कशा कशा पद्धतीचं काम केलं त्यावर या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून असतं. अकोटला प्रकाश भारसाकले, बाळापूरला नितीन टेल, अकोला पूर्वला रणधीर सावरकर, अकोला पश्चिमचे गोवर्धन शर्मा हे मयत खासदार झाले आहेत, आमदार झाले आहेत. मूर्तिजापूरचे हरीश पिपळे, रिसोडचे अमित जनक हे या आमदारांनी कशा पद्धतीचं काम केलं त्यावर या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे आणि कोण निवडून येणार हे त्यांना त्यावेळेस समजेल. आता या मतदारसंघामध्ये 52ला गोपालराव खेडकर निवडून गेले होते, 57 लक्ष्मण भटकर, 60ला TS Patil, 62ला मोहम्मद मोहिबुल हक हे निवडून गेले होते, 67-71ला KMR Asghar Hussain निवडून गेले होते, 72-77ला वसंत साठे होते खासदार, 80-84ला मधुसूदन वराळे खासदार होते, 89-91-96ला पांडुरंग फुंडकर खासदार होते आणि 98ला 99ला प्रकाश आंबेडकर हे खासदार होते आणि 2004 ते 2019ला संजय धोत्रे हे खासदार होते. आणि संजय धोत्रे आता खासदार नसले तरी अनुप धोत्रे हे आता निवडणूक खासदारसाठी लढवित आहेत. आता इथं कातेपूर्णा अभयारण्य या अकोला मतदारसंघामध्ये आहे. येथे दुर्लभ असा चौशिंगा प्राणी, हरण प्राणी येथे तुम्हाला पाहावयास मिळू शकतो. तसंच या सिटीला, अकोल्याला कॉटन सिटी असं म्हणतात, कारण येथे कापसाचा खूप मोठा बाजार आहे. तसंच तेल उत्पादने या भागामध्ये जास्त प्रमाणात होतं. श्री राजराजेश्वर, कलंकादेवी, सालासार मंदिर असे प्राचीन मंदिरं किंवा पर्यटन स्थळं या भागात असून वन्यजीव अकोला अभयारण्य देखील या भागामध्ये आहे. या भागाचं प्राकृतिक सौंदर्य पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. पण हे सगळं असलं तरी येथील रस्ते, पाणी प्रश्न, शेतकऱ्यांच्या समस्या, रोजगार, कृषीप्रधान समस्या या सर्व समस्या जशाच्या तशाच आहेत, त्या काय अद्यापर्यंत सुटलेल्या नाही आहेत. म्हणून या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न रोजगाराचा प्रश्न आहे. रोजगारासाठी या मतदारसंघातील लोकांना बाहेरगावी जावं लागतं, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि रोजगार मिळवण्यासाठी शिक्षण घ्यावं लागतं, तर शिक्षणाच्या ज्या संधी असतात किंवा ज्या सोयी असतात त्या या मतदारसंघामध्ये नाही आहेत. तसं नियमानुसार भारतीय राज्यघटनेनुसार एक 14 वर्षापर्यंत मुलाला मोफत शिक्षण दिलं गेलं पाहिजे. तसंच 14 वर्षानंतर म्हणजे सातवीनंतर किंवा दहावीनंतर पदवी पर्यंत शिक्षण हे महाराष्ट्र शासनाने अत्यल्प खर्चात किंवा मोफतही दिलं पाहिजे. हे जे तर या लोकांना रोजगार मिळू शकतील किंवा एक IIT किंवा ITI यामधील जे शिक्षण असतात की कौशल्य ज्यांचे विकसित केले जातात, मग तेही शिक्षण की जे रोजगाराला अनुकूल अशा पद्धतीचे असतात ते शिक्षण देण्याचा प्रयत्न या भागात केला गेला पाहिजे, तरच तो प्रश्न सुटू शकेल, अन्यथा हा रोजगाराचा प्रश्न आहे तसाच राहू शकतो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतमालाला मिळणारा भाव. शेतमालाला इथे काही भाव मिळत नाही. कापसाला इथं 4000 भाव असला आणि MPमध्ये 8000 असला तर लोक येथील कापूस घेऊन सीमा राज्याच्या ओलांडून तिकडे नेत असतात, तेव्हा तो कापसाचा भाव सर्व देशामध्ये एक पाहिजे आणि कापूस कुठेही विकला तरी एकाच भावात गेला तरी ते महत्त्वाचं आहे. अर्थात त्याची प्रतवारी केली तर ABC असू शकते, तो काही महत्त्वाचा मुद्दा नाही, पण प्रतवारीला देखील एकच भाव असला पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही न्याय मिळू शकेल. त्यानंतर शेतकऱ्यांना बी बियाणं, खतं हे मोफत पुरवले गेले पाहिजेत, कारण हे बी बियाणं आणि या काळामध्ये शेतकऱ्यांची आर्थिक अडचण अतिशय महत्त्वाची असते आणि त्या काळामध्ये शेतकऱ्याकडे अजिबात उपलब्ध पैसा नसतो, बी घ्यायलासुद्धा पैसा नसतो, कारण कधीकधी साठवून ठेवलेलं बी पण शेतकरी काहीच खायला नसल्यामुळे ते खाऊन टाकतो. किंवा या ज्या सगळ्या बाबी आहेत शेतकऱ्यांच्या, खतं घ्यायला पैसे नाही, जर का कापसावर बोंडअळी किंवा इतर काही रोग पडले तर त्यासाठी जे कीटकनाशकं किंवा एक हे जे असतील कीटकनाशकं किंवा इतर प्रकारचे जे औषधं असतील ती घेण्यासाठी कधी शेतकऱ्यांकडे पैसा नसतो, तेव्हा ते मोफत दिले पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांना मिळणारा युरिया किंवा खतं ही अल्प प्रमाणामध्ये आणि अत्यल्प पैशामध्ये दिली गेली पाहिजेत. तसंच यामध्ये होणारा काळा बाजार रोखला पाहिजे आणि शुद्ध बी मिळालं पाहिजे. मध्यंतरी बियाणाचा असा घोटाळा झाला की लोकांनी ते बी घेतलं, ते उगवलंच नाही, पेरलं तरी उगवलंच नाही. काही जे कीटकनाशकाचे औषधं होते तर ते काही त्यांनी काही फरकच पडला नाही. म्हणजे अशा अनेक समस्या शेतकऱ्यांच्या असतात. तर शेतकऱ्यांचा एक मालाचा भाव जर मिळाला तर त्याच्या त्या समस्या सहजासहजी सुटू शकतात, असा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर हे नैसर्गिक सौंदर्य जे असतं पर्यटकाच्या दृष्टिकोनातून एक येथे चांगली हॉटेलं निर्माण केली गेली पाहिजेत. त्यानंतर चांगल्या पद्धतीने रस्ते निर्माण केले काही आता केले गेले पाहिजेत. इथं परिस्थिती अशी आहे की खेड्यापाड्यात जायला रस्तेच नाही आहेत. पावसाळ्यात एक गावकऱ्यांची अशी दैना होते की चिखलातून रस्ता की रस्त्यातून चिखल, पाणी कुठं, रस्ता कुठं, चिखल कुठं, शेतात जायला रस्ता नाही, साधारण गुडघ्यापर्यंत पाय चिखलात जातात. म्हणजे अशा पद्धतीची जी एक शेतकऱ्यांची जी दैना होते पावसाळ्यामध्ये पण, किंवा प्रवाशांची जी दैना होते किंवा गावकऱ्यांची जी दैना होते, त्याला कारणीभूत हे लोक आहेत. हे नीट रस्ते बांधत नाही, एक पूल बांधत नाहीत. बांधले पूल गेला वाहून दुसऱ्या वर्षी. म्हणजे हे जे ठेकेदारीचे जे काम करतात, जवळच्या लोकांना ठेके देतात आणि पैशाचा प्रश्न निर्माण करून चांगल्या पद्धतीचं काम करत नाहीत, त्यामुळं लोकांना ते भोगावं लागतं. आणि म्हणून हे जे खासदार जे निवडून जातील त्यांना तो तो जाब विचारला पाहिजे, बाबा हा जो पूल होता तो खचला कसं काय? हां, त्या नुसतं सिमेंट टाकायचं तर मातीच टाकून त्यानं तो भराव भरला. हां, आणि मग पावसाळ्यामध्ये 10-5 लोकांचे जीव गेले, काही बैल वाहून गेले, बैलगाड्या वाहून गेल्या, त्याला जबाबदार कोण आणि कशा कशा पद्धतीने ते जीवन आहे. म्हणजे एकंदर दृष्टिकोनातून हे जे लोक जातात हे अभ्यास पूर्ण करत नाहीत, केवळ जातीची मतं मिळतात, केवळ पैशावरची मतं मिळतात, केवळ लोभावरची मतं मिळतात किंवा आश्वासनावरची मतं मिळतात म्हणून हे जातात आणि आनंदात राहतात. तर हे जर यांनी जर अभ्यास करून तो आपल्या मतदारसंघामध्ये आम्ही अशा अशा पद्धतीची योजना राबवणार आहोत, आम्ही अशा अशा पद्धतीचे या गावाला अशा अशा पद्धतीचे प्रश्न सोडणार आहोत, हे जर झालं तरी तो काय प्रश्न सुटू शकतो. आता राहिला एक रस्त्यानंतरचा पाण्याचा प्रश्न. प्रत्येक गावात पाण्याची टाकी असली पाहिजे आणि घरोघरी नळ दिले पाहिजे, हा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण स्वातंत्र्य मिळून आपल्याला खूप वर्ष झाले, परंतु स्वातंत्र्यानंतर काही जे लाभ मिळायचे ते लोकांना मिळालेले नाही आहेत. उलट हे खासदारांचे आमदारक्यांचे घराणेच वाढत सुटलेले आहेत. त्यांचे आमदारांचे जे नातेवाईक आहेत तेच मलिदा खाऊन मोठे सुखी झालेले आहेत, असा प्रश्न काही काही ठिकाणी आपल्याला दिसतो. काही ठिकाणी प्रामाणिक व चांगल्या पद्धतीचे लोक आहेत. आता बारामतीचा विकास जर केला बघितला तर शरद पवार किंवा इतर जे खासदार आहेत त्यांनी तुम्ही जाऊन बघा त्या बारामतीच्या भागामध्ये कशा कशा पद्धतीचा विकास केला, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कसा विकास केला, त्यानंतर शहराच्या दृष्टिकोनातून कसा विकास केला, आंतरराष्ट्रीय स्थितीचं बस स्टँड कसं बांधलं, लोक आकर्षित पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी कशा कशा पद्धतीचे प्रयत्न केले, हे सगळं जाणलं पाहिजेत. पण ते तसं करत नाहीत. आमचे हे खासदार किंवा आमदार हे बघायला कुठं जातात? अमेरिकेला. बघायला कुठं जातात? हंगेरीला. बघायला कुठं जातात? स्वित्झर्लंडला बघायला जातात. हे इतर देशामध्ये खुशाल मौज मजा करून येतात, शिष्टमंडळ घेऊन जातात आणि प्रत्यक्षामध्ये काय बघितलं तुम्ही तर कुणी एक BRT सगळ्या देशामध्ये, संपूर्ण राष्ट्रामध्ये फक्त एका जगातल्या एकाच शहरामध्ये ही BRT आहे, ती BRT पुण्यामध्ये आणली. कुणी आणली? या खासदारांनी. कारण 100 कोटीचे जे प्रकल्प असतात, 200 कोटीचे प्रकल्प असतात, त्यातून कमिशन किती मिळतं, काय करतं, तर हे कमिशनचे जे व्यवहार आहेत हे जर सुटले आणि व्यक्तिगत लाभाच्या योजना ह्या यांच्यावर जर जास्त लक्ष दिलं तर सर्वसामान्य जीवनाचा विकास होऊ शकतो, अन्यथा काही विकास होऊ शकणार नाही. आता परत खासदार येतील, परत निवडणूक येतील, निवडणुकीला कोट्यावधी रुपयाचे, अब्जावधी रुपयाचे खर्च होईल आणि शेवटी परिस्थिती जैशी तेच, त्यांच्यामध्ये काही फरक पडणार नाही. दर पावसाळ्यातल्या बातम्या, हा पूल वाहून गेला, त्या पुलामध्ये शेतकऱ्याची गाडी वाहून गेली, इथं झाडं पडली, इथं पिकाचं नुकसान झालं, हा प्रश्न कायमचाच आहे. ATM new world हे चॅनल संपूर्ण भारतासाठी मराठीमध्ये आपण चालवत आहोत. या चॅनलला आपण फ्रीमध्ये सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळाला शेअर करा. 4 जूनला काय निकाल लागायचा तो लागेल. जो चांगला माणूस असेल, जो व्यवस्थितपणे काम करेल असा तो निवडून येईल आणि तशा पद्धतीने ते काम होऊ शकेल. तरी या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि फ्री सबस्क्राईब करा. त्यामधून काही बरेचसे जे प्रश्न आहेत ते आपले शेतकऱ्यांचे, एक ग्रामीण भागातल्या लोकांचे सोडवण्यासाठी आम्ही थोडं प्रयत्नशील आहोत. आणि त्या त्या दृष्टिकोनातून जे लोकांचं किंवा मतदारांचं जे प्रबोधन व्हायला पाहिजे ते विशेष प्रकारे काही झालेलं नाही आहे. लोक अजूनही जाती पातीच्या राजकारणामध्ये किंवा एकंदरीत मोह मायाच्या राजकारणामध्ये गुंतलेले आहेत आणि निष्पक्ष अशा चांगल्या काम करणाऱ्या उमेदवाराला अद्यापही निवडून देत नाही आहेत. तर हा प्रश्न एक महत्त्वाचा आहे. किंवा काही आमिष, लोभ याच्यामध्ये अडकून मतदार कुणालाही मतदार करतात, हाही मतदाराचा त्यामध्ये एक भाग आहे. आणि तो सगळ्या पद्धतीचा एक विचार करून आपण जे काही मतदान केलेलं आहे त्यामधून कोण निवडून येणार हे याचे कॉमेंट करा आम्हाला आणि सांगा की हा माणूस आहे निवडून येण्याच्या पात्रतेचा होता म्हणून आम्ही त्याला मतदान केलं. तर या सगळ्या गोष्टी आपण सांगा. ATM न्यूजवर या चॅनलला फ्री सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आनंदात राहा. 4 तारखेला मतदानाचा निकाल काय आहे ते कळेल.